नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे आणि सलग घडणाऱ्या खुनांमुळे नाशिक शहर पोलीस यंत्रणा टीकेच्या केंद्रस्थानी आली आहे. कायदा आणि सुव्यवस्था अगदी अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मोठा निर्णय घेत 12 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्या केल्यात. गेल्या काही महिन्यांपासून शहरामध्ये विविध भागांमध्ये खुनाचं सत्र सुरू असून अंमली पदार्थांच्या MD सारख्या विक्रीतही वाढ झालेली आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकचं नाव हे राज्यभरामध्ये खुनाचं शहर म्हणून प्रसिद्ध होत असल्याचं खंत नाशिककरांमधून व्यक्त होत होती. या वाढत्या गुन्हेगारीबाबत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, आमदार राहुल ढिकले, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेऊन कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तातडीचा उपाययोजनांची मागणी केलेली आहे. आयुक्त संदीप कर्णिक यांनी या अंतर्गत फेरबदलांचे आदेश जारी करून अधिकारी बदललेले आहेत. नागरिकांच्या भाषेत सांगायचं झालं तर जळणारी भाकर फिरवण्याचा प्रयत्न असा बदल म्हणून पाहिला जातोय. यामध्ये अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांची बदली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांची अंबड पोलीस ठाण्यात, तर अंबड पोलीस ठाण्याचे दुय्यम पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांची इंदिरा भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे यांची सातपूर पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे. तर सायबर ठाण्याचे पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांची आडगाव पोलीस ठाण्यामध्ये, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरवटे यांनी MIDC Chunchale police ठाण्यामध्ये, तसेच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांची विशेष शाखेमध्ये बदली करण्यात आली आहे. तर आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांची सायबर पोलीस ठाण्यामध्ये ही बदली करण्यात आलेली आहे. MIDC Chunchale police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांची मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये, तर इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकपदी तृप्ती सोनवणे यांची शहर वाहतूक शाखा युनिट क्रमांक 1 येथे बदली करण्यात आली आहे. शहर वाहतूक शाखा युनिट क्रमांक 1चे तुषार आढाव यांची सातपूर पोलीस ठाण्यामध्ये, तसेच शहर वाहतूक शाखा युनिट क्रमांक वरिष्ठचे पोलीस निरीक्षक रियाज शेख यांची शहर वाहतूक शाखा द्वारका येथून हे बदली करण्यात आली आहे. नवनियुक्त अधिकाऱ्यांनी तात्काळ पदभार स्वीकारावा असे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिले आहेत. या फेरबदलांमुळे वाढती गुन्हेगारी आटोक्यात येईल आणि कायदा सुव्यवस्था पुन्हा पूर्ववत होईल का, हा प्रश्न मात्र अद्याप कायम आहे.